नमस्कार, Swatiz Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकदम मऊ आणि स्पंजी इडली कशी बनवायची ते. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी इडलीचं पीठ बनवण्यासाठी 3 ग्लास तांदूळ घेते आणि तांदूळ मी इथे राशनचाच घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला 3 ग्लास तांदळासाठी 1 ग्लास उडदाची डाळ लागणार आहे. इथे डाळीमध्ये आपल्याला एक मोठा चमचाभर मेथी घालायची आहे आणि इथे आपल्याला तांदूळ आणि डाळ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला डाळ आणि तांदूळ 7 ते 8 तासासाठी अशीच भिजत घालत ठेवायची आहे. 7 ते 8 तास डाळ आणि तांदूळ भिजलेले आहे. आता या स्टेजला आपण एक वाटीभर इतके पोहे घेऊया. तर पोहे आपण इथे स्वच्छ धुवून घेऊया. हे आपल्याला 5 ते 10 मिनिटासाठी असेच भिजत ठेवायचे आहे. पोहे भिजताय तोपर्यंत आपण डाळ आणि तांदूळ वाटून घेऊया आणि डाळीच्या पाण्यामध्ये पीठ वाटताना जसं गरज लागेल तसं हे आपल्याला डाळीतलं पाणीच वापरायचं आहे. त्यानंतर डाळ ही चिकट असते म्हणून आधी वाटून घेऊया, म्हणजे मग ती मिक्सरच्या भांड्याला चिकटणार नाही. तर इथे मी ही डाळ थोडी थोडी करून वाटून घेते. तर इथे मी डाळीच्याच पाण्याचा वापर करते. आता याला आपल्याला एकदम बारीक वाटून घेऊया. हे बघा, एकदम मऊसूत डाळ आपली इथे वाटली गेलेली आहे. आता याला एखाद्या डब्यात काढून घेऊया. त्यानंतर आपण इथे तांदूळ वाटून घेऊया. तर मी इथे थोडे थोडे करून तांदूळ वाटून घेते. तांदूळ वाटताना सुद्धा मी डाळीचंच पाणी घेते. तांदूळ वाटताना इथे आपल्याला जास्त पाण्याची गरज नाहीये. त्यानंतर तांदूळ ही आपण बारीक वाटून घेऊया. त्यानंतर मी इथे वाटलेल्या डाळीमध्ये हे वाटलेले तांदूळ काढून घेते. उरलेले सगळे तांदूळ मी अशा प्रकारे वाटून घेतलेले आहे. त्यानंतर आपण जे पोहे भिजायला ठेवले होते 10 मिनिटासाठी, तर 10 मिनिट इथे झालेले आहे. त्यानंतर हे पोहेसुद्धा आपण असेच बारीक वाटून घेऊया. पोहे वाटताना सुद्धा इथे थोडंसं पाणी घालायचं. तर वाटलेले पोहे पण आपण डाळ तांदूळामध्ये काढून घेऊया.
डाळ, तांदूळ, पोहे इथे आपण वाटून घेतलेले आहे. इथे आपण हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊया. साधारण ते 5 ते 10 मिनिटं हे मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तर याला मी आता चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी डब्याचं झाकण लावून रात्रभर असे ठेवणार आहेत. तर इथे आपण दुसऱ्या दिवशी चेक करू. तर इथे आपण दुसऱ्या दिवशी चेक करूया. हे बघा, इथे आपलं इडलीचं पीठ चांगलं फुगलेलं आहे आणि हे बघा असं हलकं फुलकं हे पीठ आपलं इथे तयार झालेलं आहे. आता तुम्हाला तर सगळ्या पिठाची इडली करायची असेल तर सगळ्या पिठामध्ये मीठ घाला, पण जर तुम्हाला सगळ्या पिठाची इडली करायची नसेल तर मीठ नका घालू. तर जेवढी करायची तेवढंच मीठ घाला. तर यातल्या अर्ध्या पिठाची तर इथे आपण लगेच इडल्या बनवायला सुरुवात करूया. इथे आपण इडलीच्या प्लेटला अशा प्रकारे तेल लावूया आणि तेल आपल्याला चांगलं पसरून लावायचं आहे. आता ह्या इडलीच्या प्लेट्समध्ये इडलीचे पीठ घालूया. खूप जास्त पीठ इथे आपल्याला भरायचं नाहीये, तर आपल्याला सगळ्या प्लेट्समध्ये आपल्याला अशा प्रकारे पीठ भरूया. त्यानंतर इडली पात्रामध्ये पाणी उकळायला ठेवले. पाणी आधीच उकळलेलं पाहिजे, म्हणजेच इडली छान फुगते. आता ह्यामध्ये प्लेट्स ठेवूया. आता प्लेट्स ठेवताना लक्षात घ्या की जो होलचा भाग असतो तो ह्या खालच्या इडलीवर यायला पाहिजे, म्हणजेच जी वाफ तयार होते ह्या छिद्रामधून बाहेर निघून जाते आणि खालची इडली ओली होत नाही. झाकून मध्यम आचेवरती 10 ते 15 मिनिटासाठी स्टीम करूया. तर स्टीम होईपर्यंत आपण सांबाराची डाळ लावून घेऊया. इथे मी 1 वाटी तुरीची डाळ घेतेय आणि 2 चमचे मूग डाळ आणि 3 चमचे हरभरा डाळ घेतेय. इथे मी मिक्स डाळीचं सांबार बनवतेय. तर इथे आपण सर्व डाळी स्वच्छ धुवून घेऊया. डाळी स्वच्छ धुवून घेतल्या त्यानंतर त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालूया. त्याचसोबत 1 छोटा चमचाभर हळद घालूया आणि त्याचसोबत 1 छोटा चमचाभर तेल. कुकरच्या आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर हे बघा, इथे आपली डाळ शिजलेली आहे आणि आता डाळ आपल्याला खूप अशी मऊ घोटून घ्यायची नाहीये.
थोडं असंच टेक्स्चर आपल्याला इथे पाहिजे. त्यानंतर आता सांबार बनवून घेऊया. तर इथे मी सांबार बनवण्यासाठी मी कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घेतलं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालूया. 3 ते 4 लाल सुक्या मिरचीचे तुकडे घालूया. त्यासोबत थोडा कढीपत्ता घालूया. त्यासोबत अद्रक लसणाची पेस्ट घालूया. इथे आपण अद्रक लसणाची पेस्ट 1 ते 2 मिनिटभर चांगलं परतून घेऊया. त्यानंतर हे सगळं परतून झालं की त्यानंतर इथे उभा पातळ कापलेला कांदा इथे घालूया. कांदा इथे आपण ब्राऊन कलर होईपर्यंत चांगला परतून घेऊया. कांदा परतून झाला की त्यानंतर 2 मीडियम साईजचे टोमॅटो थोडे मोठ्या आकाराचेच कापून आपण इथे घालूया. आता टोमॅटो इथे आपण 2 मिनिटभर चांगले परतून घेऊया. खूप जास्त मऊ शिजवायचे नाहीये. टोमॅटो परतून झाले की त्यानंतर यात घालूया काही भाज्या. त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा, त्यासोबत काही थोडंसं काशीफळ घालूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काही भाज्या ॲड करू शकता. इथे ह्या सर्व भाज्या आपण 2 ते 3 मिनिटभर चांगल्या परतून घेऊया. इथे भाज्या आपल्याला मंद आचेवरतीच चांगल्या परतून घ्यायच्या आहे. त्यानंतर मी इथे मेथी आणि सोप घालतीये. मेथी आणि सोप ह्या भाज्यांमध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण यात थोडासा गूळ घालूया. साधारण ते 1 चमचाभर इतका मी गूळ घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे चिंचेचं पाणी घालायचं आहे. इथे मी काही चिंचेचे तुकडे पाण्यामध्ये भिजत घालायला ठेवले होते. यामध्ये आपण चिंचेचं पाणी चांगलं मिक्स करून घेऊया. त्यानंतर चवीपुरतं थोडंसं मीठ घालूया. त्यानंतर इथे आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. आता 3 ते 4 मिनिट झालेलं आहे. आपण भाज्या चेक करून बघूया. भाज्या आपल्याला अशा थोड्याशा शिजलेल्या पाहिजे. त्यानंतर यामध्ये घालूया 1.5 चमचा लाल तिखट, त्याचसोबत 2 मोठे चमचे सांबार मसाला, त्यानंतर 1 छोटा चमचा हिंग घालूया. आणि आता हे सर्व मसाले आपल्याला चांगले मिक्स करायचे आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स परतून घेऊया.
मसाले आपल्याला मंद आचेवरतीच परतून घ्यायचे आहे. त्यानंतर यात आपल्याला शिजवून घेतलेली डाळ घालूया. आता याला एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आता हे खूप घटसर दिसते आणि सांबर इतकं घट्ट नसावं म्हणून आपण थोडंसं यामध्ये पाणी ॲड करूया. आणि आता गॅस मोठा करून याला आपण उकळी काढून घेऊया. त्यानंतर वरतून थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया. आता सांबराला उकळी येते तोपर्यंत आपण इडली चेक करूया. हे बघा, इडली मस्त फुगलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम पांढरी शुभ्र झालेली आहे आपली इडली. फक्त एकदा सुरीने आपण चेक करून बघूया. तर हे बघा, सुरी एकदम क्लीन येते. याचा अर्थ आपली इडली खूप छान फुगलेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि याला बाहेर काढून घेऊया. आणि इडली थोडी हलकी कोमट झाली की मग प्लेटमधून बाहेर काढूया. इथे इडली आपण चमच्याने काढूया. तर हे बघा, मस्त इडली तयार झालेली आहे. हे बघा, एकदम लुसलुशीत झालेली आहे आपली इडली, तुम्ही बघू शकता. इकडे आपल्या सांबरला चांगली उकळी आलेली आहे, म्हणजेच आता आपलं सांबर तयार झालेलं आहे. हे बघा, इथे आपलं मस्त इडली आणि सांबर तयार झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचे व्हिडिओ रेग्युलर पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.